सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण दोन चरित्र पाहणार आहोत. पहिलं चरित्र आहे साधा निरोपू ठेवणे अरण्यग्रामी गुंफ्यावस्थान. जसं आपण कालच्या चरित्रामध्ये पाहिलं, स्वामी नाथोबांना म्हणतात आम्ही भिंगरला जाणार आहोत, परंतु पुढे गेल्यानंतर स्वामींचा विचार बदलतो आणि देव कुणीकडे जातात? अरण्यग्रामकडे जातात. आणि मग आपले मागचे जे भक्त येणार आहेत, साधायसा नाथोबा सर्व जे 5-6 जण येणार होते चिचोंडी पाटील येथून, तर त्यांची फजिती नको व्हायला, कारण स्वामी भिंगारला गेले असा निरोप नाथोबांना दिला होता स्वामींनी, आणि नाथोबा सरळ भिंगारला जाणार. तर स्वामी तर इकडे अरण्यग्रामला गेलेत आणि नाथोबा तिकडे भिंगारला जाणार, आणि इथे मग नाथोबाची आणि त्यांच्यासोबत जे काही 4-5 बाया असतील त्यांची फजिती होणार. तर अशी त्यांची फजिती होऊ नये म्हणून स्वामींनी साधा निरोपू ठेवणे, साधेसाठी निरोप ठेवला. कुठे निरोप ठेवला, का ठेवला, हे आपण सविस्तर समोर पाहणारच आहोत. आणि त्याचप्रमाणे त्या गावातील लोक साधाईसावर हसतात, तर कशामुळे हसतात ते साधाईसावर सर्व गावातील लोक? सर्व नाही म्हणता येणार, त्या रस्त्यावर जे बसलेले होते तेवढे लोक साधाईसांना हसतात. कशामुळे हसतात ते पण आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दुसरी लीळा आहे सोंडियेवरी द्रळसबाईसा शिक्षापण. स्वामी सोंडीवर बसलेले होते आणि तिथे आसनस्थ असताना स्वामी द्रळसबाईसा यांना शिक्षापण करतात. कशामुळे शिक्षापण करतात? तर ते जे हातपाय धुत होते, रस्त्यामध्ये एक ओढा होता, पाण्याचा प्रवाह चालू होता आणि तिथे ते हातपाय धुतात, आणि मग त्या प्रसंगावर स्वामी द्रळसबाईसांना शिक्षापण करतात. कशामुळे शिक्षापण करतात? असं काय करत होते नेमकं? हातपाय धुत होते म्हणजे नेमकं असा काय प्रकार केला त्यांनी की देवांनी त्यांना शिक्षापण केलं, हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हे दोन्ही स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडतील आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामींनी नाथोबांना कोण्या गावावरून कोण्या गावी साधाईसांना आणण्यासाठी पाठवलं होतं? हा कालच्या सत्रातील प्रश्न होता. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव pratiti panth या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 275. साधा निरोपू ठेवणे अरण्यग्रामी गुंफे अवस्थान. अरण्यग्रामी गुंफे अवस्थान म्हणजे स्वामी भिंगारला न जाता अरण्यग्रामला गेलेले आहेत आणि अरण्यग्राम येथे एका गुंफेमध्ये स्वामींना अवस्थान होते. मग गोसावी भिंगारासी बीजे करू आदरिले. मग स्वामी भिंगार येथे निघालेले आहेत. मार्गक्रमण कशासाठी करत आहेत देव? भिंगारला जाण्यासाठीच मार्गक्रमण चालू आहे. प्रवास भिंगारला जाण्यासाठीच चालू आहे. आधा एकू मार्गू पातले, आणि आधा एकू मार्गू पातले म्हणजे भिंगारला जाण्याचा जो रस्ता होता त्यातील अर्धा रस्ता त्यांनी मार्गक्रमण केला होता, अर्ध्यामध्ये आले होते. मग एक गावा एकी वाट निघाली ते भिंगारा जाये, एक वाट अरण्यग्रामासी जाये. मध्येच एक गाव लागलं आणि त्या गावामधून फाटा फुटला. एक रस्ता निघाला अरण्यग्रामला जाण्यासाठी, एक रस्ता निघाला भिंगारला जाण्यासाठी. तर असे फाटे फुटले पुढे गेल्यानंतर त्या गावामध्ये दोन फाटे फुटले, एक अरण्यग्राम एक भिंगार, असे दोन गावाला दोन रस्ते निघालेले आहेत. ते वाटेचा बेझा गोसावी उभे राहिले. वाटेचा बेझा म्हणजे आताच्या भाषेत सांगायला गेलं तर चौकामध्ये, जिथून रस्ता एक फुटलेला आहे भिंगारला जाण्यासाठी, एक रस्ता फुटलेला आहे अरण्यग्रामला जाण्यासाठी. तर अशा त्या बेझामध्ये जिथे असे फाटे फुटलेले आहेत तिथे देव त्या रस्त्यावर उभे राहिले आहेत, त्या चौकामध्ये उभे राहिलेले आहेत. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, या वाटा जे जावे ते या वाटा जे जावे ते या वाटा का न वचावे. स्वामी म्हणतात या वाटा जावे म्हणजे भिंगारला जायचं, त्यापेक्षा मग या वाटा का न वचावे, म्हणजे अरण्यग्रामच्या रस्त्याने का जाऊ नये आपण. स्वामींची प्रवृत्ती बदलली. मग अरण्यग्रामाचे निमार्गे बीजे केले. मग स्वामी अरण्यग्रामच्या रस्त्याने निघाले. भटाते म्हणितले, भटोबासांना स्वामी म्हणतात, वानर्या ये गावी साधासी निरोपू ठेवा. स्वामी भटोबासांना म्हणतात की या गावामध्ये साधायसांसाठी निरोपू ठेवा. हो काजी, भटोबास म्हणतात ठीक आहे. काय निरोप ठेवायचा होता ते समोर सांगतात. मग भट्ट पारी बसले होते त्या पासी आले. मग म्हणितले, मग भटोबास कुठे आले? पारावर लोक जिथे बसले होते तिथे आलेले आहेत. मग त्या पारावरच्या लोकांना भटोबास म्हणतात, आहो आमच्या पाच बाईया एकू महात्मा ऐसिया वाटा येताती. भटोबास म्हणतात आमच्या पाच बाया आणि एक माणूस असे येत आहेत या रस्त्याने. तरी त्यापासी ऐसे सांगावे तुमचे गोसावी भिंगारा नवसतीची.
तर त्यांच्यापाशी असं सांगावं की तुमचे गोसावी भिंगारला नाही गेले, ते अरण्यग्रामासी गेले, ते अरण्यग्रामला गेलेले आहेत, असा आमचा निरोप सांगा. असा निरोप भटोबास त्या माणसांजवळ ठेवतात. मग मागीला कडवणी साधे आली, स्वामी निघून गेले, भटोबास निघून गेले अरण्यग्रामकडे जाण्यासाठी. आणि मग थोड्या वेळानंतर किंवा बराच वेळ लागला असेल, किती वेळ लागला ते काही याच्यात आलेलं नाही, तर मग बऱ्याच वेळानंतर मागीलाकडून साधे आली, साधेसा आल्या. मग तेही सांगितले, मग त्या माणसांनी सांगितलं, आई तुमचे गोसावी भिंगारण वस्तीची, ते अरण्यग्रामा गेले. मग ते माणसं म्हणतात, आई कोणाला म्हणत आहेत हे? साधाईसांना म्हणत आहेत. आई तुमचे माणसं जे आहेत, गोसावी, भट्टोबास, जे भक्तमंडळी होती ते सर्वजण भिंगारला गेले नाही बरं का, तर ते कुठे गेले? अरण्यग्रामला गेलेले आहेत. तुमते अरण्यग्रामा बोलाविले आहे, तुम्हाला अरण्यग्राम येथे बोलावलेलं आहे, असा निरोप ते माणसं साधाईसांना देतात. म्हणजे विचार करा तुम्ही, अनोळखी माणसं, अनोळखी गाव, त्या माणसांसाठी स्वामी पण अनोळखी, भटोबास पण अनोळखी, त्या माणसांसाठी साधाईसा पण अनोळखी होत्या आणि नाथोबा पण अनोळखी होते. परंतु भटोबासांनी जे काम सांगितलं निरोप देण्याचा, ते काम यांनी अगदी बरोबर केलेलं आहे. नाहीतर आताच्या माणसावर असा विश्वास टाकता येईल का? करतील एवढे विश्वासाने काम? शक्यच नाही. आताचे माणसं लगेच शब्द बदलतात, शब्द दिलेला यांना आठवत नाही, तर लोकांनी सांगितलेली कामं कधी आठवायची? तर त्या काळामध्ये काही एक वेगळंच वातावरण होतं, जनमानस काहीतरी एक वेगळ्याच बौद्धिक क्षमतेचे होते, माणुसकीचे होते असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यांनी आठवण ठेवून पारावर गप्पा मारत बसलेले आहेत, गप्पामध्ये रमून गेले नाही ते, तर बरोबर साधायसा आल्या की त्यांना आठवणीने सांगितलं. बौद्धिक क्षमताच म्हणावी लागेल त्यांची पण, की लक्ष ठेवलं त्यांनी बरोबर, माणसं पण त्यांना लगेच लक्षात आली, ओळखू आली की हेच आहेत त्यांचे, आणि सांगितलं पण. बौद्धिक क्षमताही चांगली होती आणि माणुसकी ज्याला बोलतो आपण, ती माणुसकी भरभरून होती त्या माणसांमध्ये, माणुसकीची काही कमी नव्हती. त्याचाच हा परिणाम आहे की त्यांनी व्यवस्थित भटोबासांनी एका अनोळखी माणसाने सांगितलेलं काम अगदी व्यवस्थित पार पाडलेलं आहे. नाही तर आताच्या काळातील माणसं कोण होतं काय माहिती, सांगून गेलं आम्हाला, जाऊ द्या, आपल्या आपल्या गप्पा करत बसा, गप्पा संपल्या निघून गेले. ते माणसं येईपर्यंत वाट पण बघणार नाहीत आजकालचे लोक, आणि निरोप देण्याचा तर दूरच राहिले. तर किती काळ बदलला. आणि आताचे आपण लोक म्हणतो आताचे लोक फार सुशिक्षित झालेले आहेत म्हणतात. वाटते तुम्हाला खरंच सुशिक्षित झाले म्हणून आताचे लोक? माणुसकीचा झरा राहिला नाही मनामध्ये, माणुसकीचा पाझरा राहिला नाही मनामध्ये. इथे कुत्रे पाळणाऱ्याला लोक मोठं समजतात आणि गाय पाळणाऱ्याला अडाणी समजतात. याला काय सुशिक्षितपणा म्हणावा का? गाईचं दूध प्यावंसं वाटते, गाय सांभाळणाऱ्याला परंतु अडाणी म्हणणार, आणि त्याच गाईचं दूध पाहिजे म्हणून मग रांगा लावत बसणार.
चांगलं दूध भेटत नाही, मग त्याच्यामध्ये आता लोक केमिकल वापरत आहेत, केमिकलचे दूध येत आहेत, आता सरळ आर्टिफिशियलच दूध काही काही लोक विकतात तयार करून घरीच, काही केमिकल वगैरे पावडर वगैरे मिक्स करून, युरिया मिक्स करून डायरेक्ट घरी पाण्यामध्येच ते केमिकल टाकून दूध तयार करून विकायला लागले लोक. आणि असं झालं की मग यांना त्रास होतो की नाही नाही आजकालच्या लोकांच्या मध्ये माणुसकीच राहिली नाही हो, दूध असे तयार करून विकायले. अहो तुम्हाला पण गाय पाळणारे तुम्हाला अडाणी वाटतात आणि मग तुम्हाला काय अधिकार आहे असं म्हणायला की लोक आजकालचे काही पण तयार करतात आणि विकतात, दुधामध्ये केमिकल टाकतात. तुम्हीच तर दुसऱ्यांना अडाणी समजता गाय पाळणारा माणूस असला तर. म्हणजे किती दुटप्पीपणा वाढलेला आहे या शिक्षणामध्ये. या शिक्षणामधून जो माणूस तयार झालेला आहे आणि स्वतःला सुशिक्षित समजत आहे, किती दुटप्पीपणा आलेला आहे या माणसाकडे. परंतु जुन्या काळातील माणसं कसे होते ते आपल्याला या प्रसंगावरून दिसलेलं आहे. चोखपणे जबाबदारी पार पाडलेली आहे. नाहीतर आता घरच्या मुलांना सांगितलं लाईट बिल भर, 4 दिवस लाईट बिलच भरत नाही मुलगा. टेलिफोन बिल भर, 4 दिवस नाही हप्ताभर पण तिकडेच गायब, माहीतच नाही कधी भरलं काय नाही, विसरून गेलो म्हणतो हा. आजकालच्या पिढीला, सुशिक्षित पिढीला बरं का, घरचेच कामं करावं वाटत नाहीत. मग असे जनमानसामध्ये राहून चार चौघाने सांगितलेले कामं, अनोळखी माणसाने सांगितलेले कामं चोखपणे पार पाडणे हे जमेल का आताच्या पिढीला? नाही. घरच्या मायबापांचं ऐकत नाहीत तर लोकांचं काय ऐकतील? तर असो, एवढं लक्षात असू द्या, या लीळा चरित्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तर आपल्याला भरपूर काही शिकवतातच, परंतु इतर जे माणसं काही येतात या चरित्रामध्ये तेही माणसं आपल्याला खूप सारं काही शिकवून जातात, माणुसकी शिकवून जातात, कसा दुसऱ्याचा विश्वास आपण बाळगला पाहिजे, त्या विश्वासाने आपण त्याचं काम केलं पाहिजे, आपल्याकडून विश्वासघात होता कामा नये. आता जर हे माणसं उठून गेले असते निघून आणि साधाईसा नाथोबा ह्या 4-5 बाया आणि नाथोबा सरळ भिंगारला निघून गेले असते, किती फजिती झाली असती. आणि पुन्हा यांना असं वाटलं असतं स्वामी आम्हाला खोटं बोलले, आणि मनामध्ये अशी भावना आली, असे विचार आले की परमेश्वर अवतार आम्हाला खोटं बोलले, तर पुन्हा त्याचं वेगळं पातक, वेगळं पाप लागलं असतं यांना. तर या भल्या माणसांनी जे तिथे बसले होते पारावर, त्या भल्या माणसांनी अगदी व्यवस्थित काम केलं. त्यामुळे साधाईसावर जे काही पुढे चालून पाप येणार होतं त्यांच्या मनामध्ये आलंच असतं ना, माणूस आहे किती केलं तरी. आणि या जीवाच्या मनात येणारच की स्वामी आम्हाला म्हटले, नाथोबा पण म्हटले असते, अहो देव तर आम्हाला म्हटले भिंगारलाच या, आणि देव तर इथे नाही, मग देव आपल्याला लबाड बोलले गडे, मग किती पाप आलं असतं यांच्या मनामध्ये. आणि या पापामुळे महापाप यांना लागलं असतं की देव लबाड बोलले असं याच्या मनात आलं असतं की ईश्वर अवतारावर लबाड बोलले हे ईश्वर अवतार, असा आळंच घेतला ईश्वर अवतारावर, म्हणून यांना पुन्हा अजून मोठं महापाप लागलं असतं. तर एवढ्या मोठ्या महापापापासून या माणसांनी बिचाऱ्या या सर्व भक्त मंडळीला वाचवलेलं आहे. मग त्या माणसांनी निरोप दिला की तुमचे देव भिंगारला नाही गेले, अरण्यग्रामला गेलेले आहेत आणि तुम्हा सर्वांना अरण्यग्रामला बोलवलेलं आहे. मग साधाईसा बोलतात, आलिया पाठा निरोपू सांगावे आला होता की नागदेव. साधाईसा काय प्रश्न विचारतात, आलिया, आलिया म्हणजे काय? त्या माणसांना साधाईसा अरे म्हणत आहेत बरं का. अरे तुम्हाला मग निरोप कुणी दिला? नागदेवाने निरोप दिला की पाठाने निरोप दिलेला आहे? तो ते हासिले. मग ते पारावरचे लोक बसलेले हसतात. कशामुळे हसतात? आता तुम्ही विचार करा, हे अनोळखी लोक पारावर बसलेले, अनोळखी गाव होतं, या लोकांना स्वामी कोण आहेत किंवा स्वामींच्या सन्निधानामध्ये नागदेव कोण आहे आणि पाठा कोण आहे या लोकांना काय माहिती असणार? या लोकांनी पहिल्यांदा स्वामींना पाहिलं होतं, भटोबासांना पाहिलं होतं, जे काही स्वामींसोबत भक्त होते त्यांना पहिल्यांदाच पाहिलं. मग आता या लोकांना माहिती असणार आहे का खरंच की कोणाचं नाव काय आहे आणि आपल्याला निरोप द्यायला आलेला पाठा होता किंवा नागदेव होता, यांना काय माहिती असणार आहे? आणि म्हणून यांना हसू आला की ही बाई कशी प्रश्न विचारते आपल्याला, आम्ही त्यांना ओळखतच नाही आणि विचारत आहे की नागदेव आला होता निरोप सांगायला की पाठा आला होता निरोप सांगायला. आणि या कारणामुळे हे लोक हसतात. तव ते हासिले, सर्वजण हसतात. काही आलिया हसता, साधायसा म्हणतात तुम्हाला काय झालं हसायला, कशामुळे हसता तुम्ही? नागदेव तयासी दोन्ही डोळे, पाठयासी एकू डोळा. साधायसा म्हणतात नागदेव जो आहे त्याला दोन डोळे आहेत आणि पाठा जो आहे त्याला एकच डोळा आहे. तो धाकुटा होता तो पाळण्यावरून पडिला. ज्यावेळेस पाठा लहान होता तो पाळण्यामधून पडला, ते जासलवट रुसले. आणि तो ज्यावेळेस पाळण्यावरून पडला खाली त्यावेळेस त्याला जासलवट रुसले म्हणजे रुतलं. तो डोळा फुटला आणि लहानपणीच त्याचा एक डोळा फुटून गेला पाठाचा. जासलवट म्हणजे काय? जुन्या काळामध्ये लाकडाचे पाळणे असायचे, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. तर त्या लाकडी पाळण्याला चार कोपऱ्यावर चार असे कळस काढलेले असायचे, छोटे छोटे डिझाईन केलेली असायची. आणि नेमका तोच कोपरा कळसाचं जे टोक होतं खाली पडताना नेमकं डोळ्याला लागलं. आता लहान होता हा पाठा, त्यावेळेस लहान होता, पाळण्यात झोपणार होता, एकदम लहान लेकरू. आता याच्या डोळ्याला जर तेवढा कळस लागला म्हटल्यानंतर ते डोळा राहणार आहे का जाग्यावर? नाही, डोळा गेला फुटून. आणि मग लहानपणीच डोळा एक फुटून गेला तर राहिला एकच डोळा. आणि म्हणून साधेसं म्हणतात की भटोबासांना दोन डोळे होते आणि पाठाला एकच डोळा होता. तो डोळा फुटला ते अधिका हासिले. आणि हे प्रकरण सांगितल्यावर ते पारावरचे लोक बसलेले अधिकच जास्त हसतात. हे काही आलिया हसतासी. पुन्हा साधेसं म्हणतात हे काही आलिया, अरे असं काय करताय तुम्ही, कशामुळे हसताय? तुम्हा काही माय बहिणी नाही, तुम्हाला काय माय बहीण नाही का? तुम्ही माया बहिणीला पण असंच हसता का काय बोलल्यावर? ना आई आम्ही पाठा काही जाणू. मग ते माणसं काय म्हणतात बघा, अजूनही त्यांच्या तोंडातले शब्द किती गोड आहेत पारावरच्या माणसांचे. काय म्हणतात ते? ना आई, आता पण आईच म्हणत आहेत. नाहीतर आजकालचे माणसं काय म्हटले असते, एकतर आम्ही तुमचं काम केलं, तुम्हाला रस्ता सांगतोय बरोबर आम्ही, आणि तुम्ही आम्हालाच म्हणताय अजून कशाला हसताय कशाला हसताय. एकतर तुम्ही वेड्यासारखे प्रश्न विचारत आहात की कोण नागदेव आला होता की पाठा आला होता हे आम्हाला काही माहिती नाही आणि उगाच तुम्ही डोक्याला ताप देत आहात, असं काहीतरी वेगळं बोलले असते आताचे लोक. परंतु यांच्या वाणीमधली मधुरता अजूनही कमी झालेली नाही. पारावरचे लोक काय म्हणतात, साध्यास एवढं आरेरावीची भाषा वापरताय, तरी पण ते माणसं काय म्हणतात, आई. बघा किती मोठा शब्द वापरलेला आहे. ते माणसं म्हणतात ना आई, तसं काही नाही आई, आम्ही पाठा काही जाणो, आम्हाला काय माहिती पाठा कोण आहे. नागदेव कोणू म्हणून काय जाणो, आणि नागदेव कोण आहे नेमका ते आम्हाला काय माहित असणार आहे, आम्हाला तर ते सर्व अपरिचित होते. ती निरोपू सांगितला तो तुम्हा पुढे सांगितला, त्यांनी जो निरोप आम्हाला सांगितला तोच निरोप आम्ही तुम्हाला सांगितलेला आहे, बाकीचं आम्हाला काही एक माहिती नाही. गोसाव्यासी नारायण डोही वस्ती झाली. स्वामींना वस्ती कुठे झाली? नारायण डोह इथे वस्ती झाली. नारायण डोही बाईसी भटी भिक्षा केली. नारायण डोह गावामध्ये बाईसांनी आणि भटोबासांनी भिक्षा केली. नारायण डोह म्हणजे असं नका वाटू देऊ की एक मोठं तळं असेल आणि त्या डोहाला, त्या तळ्याला नाव दिलेलं आहे नारायण डोह, किंवा डोह म्हणजे एक डोह मोठा पाण्याचा, तसा काही डोह असेल, तसं काही नाही. तर नारायण डोह नावाचं गाव आहे. कदाचित पहिले तिथे एखादा डोह असेल, परंतु नारायण डोह नावाचं गाव त्या काळातही होतं आणि आता पण नगर जिल्ह्यामध्ये नारायण डोह नावाचं गाव आहे. मग बाईसांनी भटोबास भिक्षा करून आले. गोसावी पुढे अरण्य ग्रामा बीजे केले. देव निघाले अरण्यग्रामकडे जाण्यासाठी. गोसाव्यासी पूर्विले दारवठाची पोळी. गोसावी यांना पूर्वील दारवंठ्याची जी पोळी होती त्या पोळीच्या जगतीच्या दारवठा उत्तरीले, जगतीचा जो दारवंठा होता त्याच्या उत्तर दिशेला सोंडीवर आसन झाले, सोंडीवर देव बसले. गोसाव्याचे अंगी टोपरे घामैले. स्वामींचे अंगी आणि टोपरे, अंगी म्हणजे घालायचा सदरा, टोपरे म्हणजे डोक्यावरची टोपी, हे सर्व घामैले म्हणजे घामाने ओले झाले होते. ते वाळत घातले, ते वाळत घातलं होतं उन्हामध्ये. बाईसे भट भिक्षा करून आली. बाईसांनी भटबास भिक्षा करून आले. गोसाव्यांसी दृष्टपुता झोळिया केल्या. स्वामींना झोळ्या दृष्टपूत केल्या दोघांनी पण. मागिला कडोनी साधितेची गावी पारण्याची भिक्षा करून आली. मागिला कडोनी म्हणजे मागणं साधायसा येतच होत्या, तर त्याच गावी भिक्षा केली ज्या गावामध्ये हे प्रकरण घडलं, हे माणसं वगैरे बोलले, हसले, हे सगळं जिथे झालं त्याच गावामध्ये भिक्षा केली साधायसांनी आणि मग ते स्वामीकडे आलेली आहे. Uttarardh लीळा क्रमांक 276. सोंडियेवरी द्रळस बाईसा शिक्षापण. सोंडियेवर स्वामी बसलेले असताना स्वामी द्रळस बाईसांना शिक्षा पण करतात. गोसाव्यासी सोंडियेवरी आसन असे, द्रळस बाईसाचे अंग घामैले असे. स्वामी त्या सोंडीवर बसलेलेच होते. आतापर्यंत मी बरेच वेळा सोंडी या शब्दाचा अर्थ सांगितलेला आहे. आता मला त्या शब्दाचा अर्थ सांगण्याची काही आवश्यकता नाही असं मला वाटते. दरळस बाईसाचे अंग घामेले असे. जे दरळस बाईसा होती त्या बाईंचं अंग खूप घामेले होते, म्हणजे घाम खूप आलेला होता. तरी घामेलिनी अंगेसी काय गोसावी पासी जाऊ. त्यांना असं वाटते अशा घामेल्या अंगाने स्वामींपाशी कशाला जायचं, आपला वाशील. हात पाय धू मग जाऊ, हातपाय धुया छानपैकी आणि मग नंतर स्वामींपाशी जाऊया आपण. पुढा वहाळ, पुढे पाणी वाहत होतं, एक वहाळ होता म्हणजे ओढा वाहत होता. तेथ हात काखाची ठावणी धुताती. मग द्रळस बाईसा हे काय करत होत्या, काखेपासून हात धुत होत्या.
तव बाईसी देखिले, बाईसांनी पाहिलं ते. बाबा काय झाले या रांडासी, अवघिया बाह्या काखाची मागी बाहेरी घातली. अवघिया बाह्या काखाची मागी, सर्व बाह्या पार वर केल्यात, काखेच्याही वर बाह्या केल्या आणि हे बाई तिथे हातपाय धुत आहे. मग आली, मग द्रळस बाईसा स्वामींपाशी आलेली आहे. गोसावी अशी दंडवते घातली, श्रीचरणा लागली. स्वामींना दंडवत घातले, पाया पडले. स्वामींना दंडवत घातले त्यांनी, पायाही पडली द्रळस बाईसा. मग सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, हे काय बाई येथोनी हे देखताये, हा अवघा लोकू देखतू असे, ऐसे न कीजे की. स्वामी म्हणतात, बाई आम्ही पाहत आहोत, हे सर्व लोक पाहत आहेत तुमच्याकडे, ऐसे न कीजे की, असं वागू नये. तुम्ही जे पूर्ण बाह्या वर केल्या, काखेपासून तुम्ही हात धुत होते, हे असं करू नये. लोक पाहत आहेत, आम्ही पाहत आहोत, असं चांगलं नाही. लज्जारूप धर्म स्त्रियासी रक्षण, लज्जारूप धर्म हा स्त्रियांसाठी रक्षण आहे आणि त्याप्रमाणे स्त्रियांनी वागलं पाहिजे असं स्वामी इथे निरूपण करतात. म्हणजेच काय सांगायचे स्वामींना, अंगभर वस्त्र वापरायचं आणि अंगभर वस्त्र वापरल्यानंतर पण असं एकदमच कुठेही हात पाय धुत बसणं एकदम मोकळं असं करू नये, असं स्वामी इथे सांगतात. जे द्रळस बाईसाची इथे चूक झालेली आहे ते चूक पुन्हा करू नये असं स्वामी इथे द्रळस बाईसांना सांगतात. मग गोसावी नागनाथाचा देवळी दुपारीचा पूजावसरू झाला. मग स्वामींना नागनाथाच्या मंदिरामध्ये दुपारचा पूजावसर झालेला आहे. मग गोसावी बहिर्वासू दिधला. मग स्वामींनी बहिर्वास दिला. कुणाला दिला? भक्तजनांना दिला. बहिर्वास म्हणजे काय? धोतर. त्यावेळी अवघ्याची झोळीयाचा काला केला. सर्वांनी जी भिक्षा आणली होती ते सर्व एका जागी केली. मग गोसावी अशी आरोग्य झाली. मग स्वामी तिथे जेवण करतात. अवघ्या भक्तजना पांती झाली. सर्व भक्तजनांना पंक्तीमध्ये जेवण झालं. मग गोसावी अशी चौकी पहुडू झाला, उपहुडू झाला. मग स्वामींना चौकामध्ये पहुड झाला, तिथे देव झोपले. उपहुडू झाला, झोपेतून उठले. भटाते गावांतू बिढार पहावया पाठविले. भटोबासांना गावामध्ये बिढार पाहण्यासाठी पाठवलं. भटगावांतू बिढार पहावया गेले. भटोबास गावामध्ये बिढार पाहण्यासाठी गेले. तव गावांतू बिढार नाही, गावामध्ये बिढार नव्हतं. मग मळ्यांतू आले, मळ्यामध्ये आले. तो तेथ गुंफा असते, तिथे एक गुंफा होती. मग गोसावी पुढा सांगावे आले, स्वामींना सांगण्यासाठी आले परत. जी जी गावांतू बिढार नाही. मग भटोबास म्हणतात, जी जी गावामध्ये काय बिढार नाही. मळ्यांतू गुंफा असे, मळ्यामध्ये परंतु एक गुंफा आहे. मग गोसावी तेथे बीजे केले, स्वामी तेथे जातात. भटाकरवी गुंफा उघडविली. स्वामी भटोबासांना म्हणतात, गुंफा उघडा. झाडविली, झाडून घ्या. मग गोसावी अशी तेथ आसन झाले, स्वामी तिथे बसतात. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, जा बाईसा करवी येथची बिढार आणवा. स्वामी म्हणतात भटोबासांना, जा आणि बाईसांना सांगा की सर्व बिढार इथे घेऊन या. मग बाईसी तेथची बिढार आणले. मग बाईसांनी तिथे बिढार आणलं. मग गोसावी तेथची अवस्थान झाले. मग स्वामी तिथेच राहायला लागलेले आहेत. तर अशा प्रकारे हे दोन्ही स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या या ज्ञानसत्रामधला प्रश्न आहे, जे पारावरचे माणसं असतात, जे साधाईसांना हसतात, त्यांच्यापासून आपण काय गुण घेतला पाहिजे? आपण दरवेळेस तर स्वामींकडून गुण घेतच असतो, परंतु चरित्रामध्ये जे काही साधारण जनमानस आहे त्यांच्याकडे पण किती गुण भरभरून होते हे आपल्याला लक्षात येते या चरित्राच्या माध्यमातून. तर या पारावरच्या माणसाच्या ठिकाणी कोणता गुण दिसला आपल्याला जो चांगला होता, हा आजच्या सत्रातील प्रश्न आहे. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये स्वजन अभियोगे गुजरा नारियळ कथन हे चरित्र आपण पाहणार आहोत. खूप छान चरित्र आहे. या चरित्रामध्ये स्वामींवर चोरीचा आळंच येतो आणि मग या चोरीच्या आळंचामधून देव कसे बाहेर पडतात, कसा न्यायनिवाडा करतात, हे आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. हे स्वामींचं चरित्र तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. उद्याच्या सत्रातलं स्वामींवर कसा आळंच येतो, कोण लावतो स्वामीवर चोरीचा आळंच, काय चोरी केली म्हणून तो माणूस आळंच लावतो स्वामींवर, हे आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. आणि असं तुम्हाला वाटत असेल की उद्याचं चरित्र तुमच्याकडून सुटू नये तर लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे उद्याचं चरित्र तुमच्याकडून सुटणार नाही. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांच्यासाठी मी सांगितलेलं आहे. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना पुन्हा चॅनल सबस्क्राईब करण्याची आवश्यकता नाही. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.